हा कलेक्टर साहेब नमस्ते, Mahadev Jankar बोलतोय मी, माजी मंत्री.
हो,
नमस्कार सर, मी आता साळापुरीला आलोय आपल्या पाथरी तालुक्यात. तिथं काय झालंय सर, परभणी
परभणी तालुका.
माग माग सारखं आपण
तालुक्यात आणि इथं 28 कुटुंब अफेक्टेड
या मागे मागे या.
यायला भेटायला बोलताय, यायला बोलताय ते.
आहे आणि या 28 कुटुंबाला इथं त्या सरपंचांनी गावातल्या लोकांनी काय केले, आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये ठेवलेलं आहे आणि तेच लोक वर्गणी काढून त्यांना जेवण काय धान्य बिन्य देतात, राशन बिशन. हा हा
हॅलो, भेटले का तांदूळ? भेटले का?
हो, पण अजून त्यांना मिळालेलं नाही. म्हणजे मी काय तेच सांगतो, नाही मिळालं अजून. हा हा
व्यवस्था करा.
हा हा. आणि दुसरी गोष्ट एक करा की इथं 28 कुटुंब आहेत, इथं गावठाण जमीन आहे, पण ती गावठाणमध्ये दरवर्षी काय होणार आहे, पाणी नदीला येणार आहे, बॅकवॉटरमध्ये जाते.
बॅकवॉटर मध्ये जाते.
तर माझी आपल्याला विनंती आहे की एखादा प्लॉट आपला विकत घेऊन ह्या लोकांना एक प्लॉटिंग दिलं तुम्ही, तर त्यांचा परमनंट आयुष्याचा प्रश्न मिटेल. म्हणजे एक
तालुका जिल्हा परभणी.
साळापुरी, तालुका परभणी, जिल्हा परभणी, साळापुरी, साळापुरी, हो तेच की साळापुरी, तालुका परभणी, जिल्हा परभणी आहे.
परभणी.
हा, तर त्या गावातला हा ठराव देखील काय वर पाठवताना ते सरपंच आहेत माझ्यावर, चेअरमन आहे, गाव सर्व आहे, ते अफेक्टेड लोक बी आहेत. मी आज दौऱ्यावर, तर माझ्या आपल्याला विनंती आहे त्यांना ते काय करा, रेशन बी द्यायची सोय करा. आपल्या तलाट्यानी ग्रामसेवकांनी काहीतरी वर्गण काढून आणि त्या सरपंचानं वर्गण काढून त्यांना धान्य बिन्य दिलेलं आहे थोडंसं, विशेष नाही असं नाही.
महिनाभरात.
बर, त्यांना कमीत कमी एक महिन्याची तरी सोय व्हावी एवढी काळजी घ्या. आणि त्यांना परमनंट घर कसं देता येईल कलेक्टर साहेब हे जर बघा, म्हणजे कसं तिथे एक प्लॉट, ते तुम्ही गावठाणचं पाणी दरवर्षी येणार आहे, त्यामुळे ह्यांना घर बांधून देखील उपयोग होणार नाही काय आपल्याला. म्हणून ह्याच्या बाजूने थोडा विचार करा सर, प्लीज सर. हा चला चला, thank you thank you.